नमस्कार. वाचू आनंदेच्या या भागामध्ये सगळ्या रसिक वाचकांचं मनपूर्वक स्वागत. 20व्या शतकाच्या प्रारंभी मराठी साहित्यामध्ये आमूलाग्र अशी क्रांती झाली. म्हणजे तो काळ होता ना. सी. फडके, वि. स. खांडेकर यांच्या मखमली राजेशाही लेखणीचा. समाजाची एक मखमली राजेशाही बाजूच त्यांनी आपल्या लेखनातनं मांडलेली होती. अशा या काळामध्ये वास्तविकतेचं चित्रण करणं म्हणजे खूप धाडसी समजलं जायचं. पण हाच धाडसी निर्णय घेऊन समाजातली वास्तविकता आपल्या लेखणीनी टिपणं हा प्रयोग ज्यांनी केला आणि तो यशस्वी करून दाखवला त्यातल्या एक साहित्यिका लेखिका म्हणजे मालतीताई बेडेकर. मालतीताई बेडेकर यांनी श्रद्धा बीके म्हणजे बाळूताई खरे हे त्यांचं माहेरचं नाव, बीके, श्रद्धा, कटुसत्यवादिनी अशा टोपण नावांनी भरपूर लेखन केलं. पण त्यांची विशेष गाजली ती विभावरी शिरूरकर. मालतीताई बेडेकर यांच्या साहित्याला समर्पित आजचा आणि याहून पुढे काही भाग आहेत आणि त्यांच्या साहित्याचं वाचन करण्यासाठी आपल्या बरोबर आहेत सुप्रसिद्ध अभिनेत्री शर्वरी पाटणकर आणि सुप्रसिद्ध अभिनेत्री अनिता दाते केळकर. नमस्कार, आपल्या दोघींचंही स्वागत आहे या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार.
धन्यवाद.
<laughs> शाळेत असल्यापासून आपल्याला वाचनाची गोडी लागते किंवा निरनिराळं साहित्य आपल्या समोर येतं आणि मग त्यातनं आपण निवडतो की मला हे वाचायला आवडतं, मला कादंबरी वाचायला आवडते किंवा मला वास्तविकतेचं चित्रण ज्याच्यामध्ये असेल अशा गोष्टी वाचायला आवडतात किंवा अजून काही. तर तुमच्या दोघींबरोबरचा हा पहिलाच भाग आहे, कसं वाटतंय?
वाचू आनंदेमध्ये आज आम्ही दोघी आलोय. अर्थातच खूप छान वाटतंय. आणि वाचनाचा प्रवास अर्थातच आपला सगळ्यांचाच लहान वयात होतो. मी बालमन शाळेची असल्यामुळे शाळेतनंच साहित्य वाचनाला खूप आम्हाला प्रोत्साहन दिलं गेलेलं आहे.
हो, अरे वा, प्रोत्साहन.
आणि वाचन मी खूप वैविध्यपूर्ण प्रकारचं केलं आहे. म्हणजे चिंत्रम खानोलकर मला आवडायचे किंवा आत्मचरित्र, अनेक आत्मचरित्र वाचली आहेत, कारण त्यामुळे त्या व्यक्तीचा जीवनातला प्रवास आपल्यासमोर उलगडतो आणि आपल्याला त्यातनंही खूप शिकता येतं, आपल्या व्यक्तिमत्वात फरक पडतो. आणि मराठी भाषेला आता अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला आहे. आपल्याकडचं साहित्य इतकं संपन्न आणि समृद्ध आहे की ते त्या जुन्या काळापासनं आपण म्हणजे लिहिलं गेलंय की ते सगळं संपूर्णपणे वाचणं हे अशक्यप्राय अशी गोष्ट आहे.
हो,
त्यामुळे त्यातलं जे काही निवडक आपल्याला वाचता येईल आणि आवडेल असं वाचन मी करत आलेली आहे.
अरे वा,
माझं वाचनाची सुरुवात अत्यंत बेसिक गोष्टीपासून झाली, ती म्हणजे बडबड गीतं. आणि ती जशी आपण पाठ करतो, म्हणजे कोणीतरी म्हणून दाखवतो आणि आपण पाठ करतो, तसंच आपण सुरुवातही तशीच बऱ्याचदा करतो की ते चित्र पाहतो आणि ते चित्राबरहुकूम काहीतरी वाचण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यात यमक असतं, त्याच्यात छंद असतो, ते वाचायची सुरुवात झाली.
बरोबर.
आणि नंतर मग गुजगोष्टी वाचल्या, दिवाकरांच्या नाट्यछटा वाचल्या.
वा
आणि मला असं वाटतं की दिवाकरांच्या नाट्यछटांमुळे मला नाटकाची ओळख झाली आणि ते काहीतरी सादर करून बघावं असं वाटलं.
वा. बरं.
नाशिकची आहे मूळची आणि माझ्या आसपास इतकी मंदिरं आहेत, इतक्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत की आपल्या कानावरती पडणारे नाद, काही ओव्या, काही स्तोत्र, काही मनाचे श्लोक असतील किंवा अभंग असतील, मंदिरांमध्ये चाललेलं प्रवचन असेल, इतकं ऐकलं जायचं आणि मग तसं काहीतरी वाचलं जायचं. तर ज्ञानेश्वरी काही मी वाचलेली नव्हती, पण रोज नित्य हरिपाठ चाले आणि ते कानावरती पडायचा आणि मग आपण आता हे वाचून बघू, अशी काहीतरी वेगळी ओळख झाली. म्हणजे आधी ऐकून आणि नंतर ते आपण वाचून पाहिलं पाहिजे असं काहीतरी वाटायला लागलं आणि मग मी वाचनाकडे वळले.
वा. मालतीताईंनी वेगवेगळे प्रयोग केले लेखनामध्ये आणि त्यामध्ये विशेष त्यांची गाजलेली विभावरी शिरूरकर, म्हणजे हे टोपण नाव घेऊन त्यांनी जेव्हा लिहायला सुरुवात केली तर त्यामध्ये समाजाचं वास्तव चित्रण असो किंवा समाजात स्त्रीविषयी असलेली जी सत्यता आहे, तो काळ एक वेगळा होता. म्हणजे बालविवाह असतील किंवा स्त्रीवर होणारे अत्याचार याविषयी परखडपणे मतं व्यक्त करणारी लेखिका म्हणूनही त्यांना ओळखलं जात होतं. अर्थात त्यांनी ते जे टोपण नाव धारण केलेलं होतं विभावरी शिरूरकर त्या नावाने, तर त्यामध्येच की हे सगळे विषय बांधून त्यांनी जे पुस्तक लिहिलं त्यातला एक लेख आता आपण वाचणार आहोत, कळ्यांचे निश्वास मधला. अनिता, तुझ्यापासून सुरुवात करूया.
हो. कळ्यांचे निश्वास. सुकलेल्या कळ्या, त्यांना पाण्यात भिजत घालून मोठ्या आशेनं मी त्यांच्या तोंडाकडे पाहू लागले. माझा नित्याचा हाच क्रम असे. सहानुभूतीचा सुखमय स्पर्श झाला म्हणजे अंग थरारते. त्याप्रमाणे शीतल जीवनाने होरपळलेल्या त्या कळ्यांना किंचित टवटवी येते. त्यांची कोमेजलेली तोंडे पाहून मला अगदी गहीवर ये. नेत्रातील अश्रू कळ्यांना भिजवून पाण्यात मिसळून जात. माझा हा क्रम पाहून कुणी मला फुलराणी म्हणत तर कुणी फुलवेडी म्हणत, कुणी काही म्हणू, पण मी खरंच सांगते की त्या कळ्यांचे हृद्वत, त्यांची मुकी भाषा मला जितकी कळते तितकी फार थोड्यांना समजत असेल. त्यांचे वायूवर विरणारे मूक निश्वास मला जितक्या स्पष्टपणे ऐकू येतात तितके फार थोड्यांना येत असतील.
माझा अवघ जन्म फुलात आणि कळ्यात गेलेला. तेव्हा त्यांचे दुःखाचे कड व निराशेचे मूक बोल मला सहज समजतात. समान धर्मामुळे या गोष्टी होतात असंही वाटल्यास म्हणा. सूर्यफुले सूर्योदय पाहायला किती उत्सुक असतात. सूर्योदय झाला, एकदा तो दृष्टीस पडला की क्षणाची उसंत न घेता सूर्य जसजसा फिरेल तसतशा माना हलवून ती आपली हितगुजे एकदाची सांगून टाकतात. कुठपर्यंत? अगदी सूर्य दृष्टीआड होईपर्यंत. तरी बिचाऱ्यांची तृप्ती होत नाही. सूर्य दृष्टीआड झाला की बिचारी हिरमुसली होऊन एवढाली तोंड करून दुःखाने मान टाकतात. माझ्या काही कळ्या अगदी अशा आहेत. मला पाहून त्यांना काय सांगू नि काय नाही असे होते. मी जायला लागले की त्या अगदी हिरमुसल्या होतात आणि म्हणतात सुद्धा, हे ग काय, आत्ताच कसली जातेस? पण या इवल्याशा कळ्यांची दुःख पण इवलालीच. दुःखाने वेंधून ज्यांना मुक्याच बनवल्या. अशा कळ्या कुठल्या दिवसभर बोलणार? त्यांची दुःखे त्यांच्या चेहऱ्यावर मुद्रित झालेली असतात. त्यांच्याकडे पाहून माझ्या पोटात कालवा कालव होते. वाटते मुक्या दुःखानं या कळ्या कायमच्या करपतील. यांनी एकतरी अश्रू गाळावा, एकतरी शब्द बोलावा, याच इच्छेने काळजीपूर्वक मी त्यांच्याकडे टक लावून बघते. माझ्या अश्रूचा स्पर्श झाला की त्या कळ्या टवटवीत होतात आणि आपली मनोव्यथा मजपाशी सांगून दुःख हलके करतात. त्यांचे दुःख दुसरं कोण विचारणार? आणि खरं म्हणजे त्यांच्याबद्दल लिहून तरी काय करायचे? कुणाला त्यांची पर्वा वाटते? कोण सहानुभूतीने पाहतो? एवढी पर्वा आणि सहानुभूती असती तर या कळ्यांना सुकण्याचे आणि पायदळी पडून निर्माल्य होण्याचे काय कारण होते? असे जरी मी म्हटले तरी पण ज्या कळ्या माझ्या डोळ्यादेखत सुकल्या, सुकत आहेत आणि सुकणार, त्याबद्दल माझ्यासारख्या फुलवेडीला का बरं वाईट वाटणार नाही? मला वाईट वाटते, म्हणूनच मी त्या कळ्यांच्या गोष्टी बोलते. आपण सुंदरपणे उमलावे, हसावे, डुलावे, आपला सुगंध दरवळावा, असाच कळीचा जीवन हेतू. त्याला ती बिचारी अगदी गुपित म्हणून हृदयाशी धरून असते. ती बाकी काही बोलली तरी अंतःकरणाच्या पेटीत मोहर करून ठेवलेली ही एक गोष्ट. ती अगदी दुसऱ्याला दाद द्यायची नाही या बाबतीत. जगाला काय माहीत, त्याला कळी सुकली एवढेच दिसणार. कोण पाहतो ती का सुकली ते? कधी दवबिंदूंनी कळीला छेडल्याने ते विद्ध होऊन सुकेल, तर कधी पुढच्या गोड स्वप्नात गुंगून मायघरी मायेच्या अंकावर असताच ती वणव्यात सापडेल.
कोणी मोठ्या प्रीतीने तिच्या कोवळ्या गळ्याला नख लावील, तर कोणी तिला मस्तकी धारण करण्याचे मिष दाखवून आपल्या मस्तकातील कुविचारांच्या धगीने तिला करपवील. कधी झंझावाताचा धांगडधिंगा सहन न झाल्याने ती गळून पडेल, तर कधी अंगच्या भित्रेपणानं, नाहीतर अंगदोषानं जागच्या जागी काळवंडून जाईल. एक ना दोन, किती कारणे किती कळ्यांना सुकवतात. कळ्या सुकल्या, गळून पडल्या. लोक क्षिती न बाळगता त्यांना तुडवून पुढे गेले. त्या दवबिंदूंना, वणव्याला, वायूला व कुविचारी मस्तकाला कोण दोष देणार? आणि कोण एवढे पाहतो? कोणी नुसतेच म्हणतील, काय या कळ्या अगदीच खुरटलेल्या, कधी फुलायच्या म्हणून नाहीत, जातच वाईट. कुणाकुणाला कळी फुलायला आणि फळ धरायला पाहिजे असते. ते म्हणतील, रोगटच जात ही, नसली जात वाईट, अंगदोष नसला तरी मुकी सुकुमार कळी ही जातच वाईट, असं म्हणणाऱ्यांना काय सांगणार? तिनं नुसता जगाचा उपहास ऐकून दुःखाचा निश्वास टाकून सुकायचे. तिच्या निश्वासाबरोबर निश्वास टाकणारा आणि तिचे मुके बोल उमजणारा एखादाच फुलवेडा निघायचा. एखादा कसलेला सहृदय माळीच तिच्या हृदरोगाची कारणे उकलायचा. मग कोणी म्हणेल, तू कुठे कसलेली माळीण आहेस? नसेन, पण सहृदय त्याला काय अशक्य? कळ्यातच माझा उभा दिवस जातो. त्या सुकलेल्या पाहून मला वाईट वाटते. ही जातच वाईट असं बेपर्वाईने म्हणणाऱ्यांना आणि उपहास करणाऱ्यांचा मला फार राग येतो. उथळ दृष्टीने उपहास करणाऱ्याने दुःखित कळीला किती दुखावले हे त्याला कळत नसते. ते तिचे तिलाच कळणार. मग मी तरी कशाला लिहिते ते? माझे फुलांचे वेड कळ्यांना ठाऊक आहे. चांगल्या वाईट कळ्याही मला ओळखतात. त्यांच्यातच माझा जन्म गेलेला. त्यांच्याशी मी बोलते तेव्हा त्या म्हणतात, ताई तू फुलवेडी खरीच, पण वेडी आहेस बाई. अगं तुला सगळ्या कळ्यांचं हितगुज आणि मन कळायला तू काय मनकवडी आहेस? खरंच आहे, मी नाहीच मनकवडी. पण मी तरी कुठे सगळ्या कळ्यांच्या गोष्टी लिहिते? ज्या सुकल्या कळ्या माझे झरणारे अश्रू पाहून माझ्याशी बोलल्या, बोलतात, त्यांचे जीव कसे सुकले हे मला माहीत आहे, त्यांच्याबद्दलच मी बोलते. आणि तुम्ही नाही का माझ्याशी हितगुज करणार? लोकनिंदेला वाटत नसली तरी तुमच्या जातीबद्दल तुम्हाला कशी सहानुभूती वाटत नसेल? सबंध दिवस दुःखाच्या तिरमीत काढून संध्याकाळच्या वेळी या मैत्रिणीशी तुम्ही नाही का आपलं दुःख हलकं करणार? माझ्या कळ्या सुकल्या तरी मी नाही त्यांची अवहेलना करीत. अगदी जातीच्या वाईट कळ्यांबद्दल सुद्धा मला वाईट वाटते. त्या सुकल्या तरी मी नाही त्यांना पायदळी तुडवणार. कळ्यांनी उमलावे म्हणून मी कितीदा त्यांना रात्री पाण्यात टाकले आहे. मग कितीतरी कळ्या रात्रीच माझ्याकडे पाहून खुदकन हसल्या आहेत. मी त्यांच्याच गोष्टी देऊ का? पण ज्या हसल्या त्यांच्या दुःखाची गोष्ट मी नाहीच देत.
पाण्यातही टाकून ज्या उमलल्या नाहीत, पण माझ्या आस्थेमुळे त्यांनी आपले हृदगत माझ्याजवळ सांगितले तेच आणि तसेच मी सांगते. त्या ऐकायच्या पूर्वी मी मागे सांगितले ते विसरू नका हो, नाहीतर म्हणाल हे काय, या कळ्यांच्या साऱ्या गोष्टी प्रेमाच्या, याकरिताच का त्या सुकल्या? पण असं म्हणून उपहास नका करू. कळ्यांची स्वप्न फुलण्याचीच असायची, त्यांनी फुलायच्याच गोष्टी बोलायच्या, तेच त्यांचे जिव्हाळ्याचे गुपित. वरवर त्यांनी दुसऱ्या अनेक गोष्टी केल्या तरी हृदयातील गोष्ट हीच, प्रेमाची गोष्ट. पण त्या किती तऱ्हा. सहज रानात जावे, जिकडे तिकडे हिरवीगार वनश्री दिसावी, पण हिरव्या हिरव्या रंगात तरी किती छटा. एक हिरवा रंग काही दुसऱ्यासारखा दिसायचा नाही. तसंच इथे सुकलेल्या या कळ्यांच्या गोष्टी फुलण्याच्या, प्रेमाच्या व निराशेच्या असल्या तरी त्या किती तऱ्हा आहेत. या सगळ्याच काही मी तुम्हाला सांगत नाही. अफाट पसरलेल्या मानवजाती इतकीच प्रेमदुःखीही अपार आहेत. तुम्ही तरी काय आणि किती ऐकाल? माझ्या कळ्यांचे दुःख माझ्या हृदयातून आजच्या दिवस तरी कमी करावे एवढ्या पुरताच मी काही गोष्टी तुम्हाला सांगते. पण हे पहा, मी पाण्यात टाकलेल्या या कळ्या निश्वास टाकू लागल्या. तुम्हाला नाही ऐकायला येत? अगं बाई, त्या बोलायला पण लागल्या.
वाचू आनंदे.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी 8 वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी 5 वाजता आणि रात्रो 10 वाजून 30 मिनिटांनी.
वाचू आनंदे.
कळ्यांचे निश्वास म्हणजे आत्ता या कथेमध्ये आलेली ती कळी हे स्त्रियांचं रूपक त्यांनी मांडलेलं आहे आणि स्त्री जीवनातल्या वेगवेगळ्या व्यथा त्यांनी कळ्यांचे निश्वासमधनं वेगवेगळी रूपकं घेऊन मांडलेली आहेत. त्यामुळे हे वाद प्रतिवाद, वेगवेगळ्या सभा भरल्या गेल्या. म्हणून या टीकाकारांवर खास 1949 साली विभावरीचे टीकाकार नावाने पुस्तक आलं.
आणि प्रकाशक इतके हुशार होते, त्यांना विभावरी कोण हे माहिती होतं, पण गोपनीयता त्यांनी फार कमाल बाळगलेली होती. आणि त्याच्याबद्दलचा एक किस्सा असा आहे की या पुस्तकावरती खूप टीका झाली, याच्यातल्या कथा अश्लील आहेत किंवा स्त्री मनाचा वेध घेणाऱ्या या कथा आहेत, पण त्याच्यात एक पद्धतीची बंडखोरी आहे.
हो हो.
तर त्या बंडखोरीवरती लोकांनी आक्षेप घेतला.
हो हो.
पण मालतीबाईंचे पती विश्राम बेडेकर यांनी जेव्हा हे पुस्तक वाचलं तेव्हा त्यांना ते अत्यंत कमाल पुस्तक आहे असं वाटलं. आणि त्यांनी एकदा चहाला ते बसलेले होते त्यावेळेस मालतीबाईंना ते म्हणाले की तू हे पुस्तक वाचलंयस का, कळ्यांचे निश्वास? फार सुंदर आहे पुस्तक, नक्की वाच. तेव्हा त्या म्हणाल्या की ते मीच लिहिलंय. <laughs> आणि नंतर 13 वर्षांनी जवळजवळ मालतीबाई बेडेकरांनी स्वतःच सांगितलं की कळ्यांचे निश्वास हे माझं पुस्तक आहे आणि त्यात ती जी विभावरी आहे जिचा तुम्ही शोध घेता ती मीच आहे.
बघ. <laughs>
तर ते अनेक वर्षांनी त्यांनी हे उलगडलं.
वा.
आणि मुख्य म्हणजे या पुस्तकाला प्रस्तावना कोणाची लाभली आहे माहितीये का? मालतीताई बेडेकरांची. <laughs> म्हणजे त्यात त्यांनी लेखिका कशा पद्धतीने यात वावरलेली आहे या पुस्तकामध्ये याचं सुद्धा वर्णन केलंय. पण ही प्रस्तावना वाचताना कुठेही असं वाटत नाही की याच विभावरीताई आहेत किंवा विभावरी शिरूरकर आहेत.
आणि मला गंमत अशी वाटते की हे पुस्तक 1930-33 साली आलंय ना, म्हणजे माझ्या वडिलांचा सुद्धा तेव्हा जन्म झालेला नव्हता. म्हणजे साधारण त्या काळात, म्हणजे 80-90 वर्षांपूर्वी हे विचार त्यांनी मांडले.
हो,
आणि आज आपण मोकळेपणाने बोलू शकतो ह्याच्यावर. आपण आज सोशल मीडियावर वगैरे किती मोकळेपणाने बोलतो, हे निश्वास आपण खूप उघडपणे टाकू शकतो, जे त्या काळात त्यांनी लिहिले. म्हणजे किती काळाच्या पुढचा विचार आहे, थक्क व्हायला होतं.
काळाच्या पुढचा विचार.
आणि आजही परिस्थिती फार बदललेली नाही, हे रिलेट होऊ शकतंच
हा,
हो, नक्कीच नक्कीच.
आजही.
ते एकदा वाचायला घेतलं की त्यातल्या वेगवेगळ्या कथा असं वाटायला लागतं की आपल्या अवतीभोवती अजूनही हे घडतंय का कुठेतरी, आणि आपण विचार करायला लागतो.
अगदीच अगदीच.
तर त्यातलीच अजून एक कथा आहे आपल्याकडे आता.
हो
शर्वरीताई, वाचूया.
हो. मी वाचते त्या गोष्टीचं नाव आहे त्याग. बागेतून वाहणाऱ्या पाटाच्या कडेला मी बसले होते, पण मस्तक सुन्न झाले होते. इतकी फुले तिथे उमललेली, पण एकाही फुलाने माझे चित्त आज ओढून घेतले नाही. इतके हिरवेगार गवत गालिच्यासारखे पसरलेले, पण त्याने माझे मन किंचितही फुलले नाही. त्या पाटाचे सुंदर स्वच्छ पाणी मनोवेधक क्रीडा करीत जात होते, पण त्याच्या एकाही लहरीने माझ्या मनाला रिझवले नाही. मनात माजलेल्या गोंधळाने कानशिले तप्त झाल्याचा माझा मलाच भास होऊ लागला. पोटात एक प्रकारची कालवाकालव होत होती. दोन तऱ्हेच्या विचारांनी माझे मन हादरून गेले होते. दारिद्र्याने पिडलेले व पिळलेले आईबापांचे अंतःकरण एकीकडे व माझ्या वैयक्तिक भावनांनी छेडून विव्हल केलेले माझे अंतःकरण दुसरीकडे, अशी स्थिती झाली होती. घरात माझी चार भावंडे माझ्यापेक्षा लहान. लहान म्हणजे इतकी की त्यापैकी एकानेही अजून हायस्कूलची मजल पुरी केलेली नव्हती. वडिलांना मिळणारे 150 रुपये. ते ग्रॅज्युएट व त्यांना शिक्षणाची आवड. आपल्या कुटुंबाने नाव काढावे ही त्यांना केवढी तळमळ. पण दैवाचे लागेबांधे काही विचित्रच असतात. मी सर्वात मोठी. मी ग्रॅज्युएट झालेली होते. माझ्या व इतर भावंडात वयाचे इतके अंतर होते की वडिलांच्या कुटुंबाला त्यांच्या हयातीत एकाही मुलाकडून हातभार लागण्याचा संभव नव्हता. वडिलांच्या पूर्ववयात माझा जन्म आणि त्यांच्या उतारवयात दोन दोन वर्षांच्या अंतराने चार मुले झालेली.
अर्थात न कळता अगर न बोलताही ही जबाबदारी माझ्यावरच पडली. वडील पेन्शनीला आलेले, मुले तर नुकतीच भुईतून वर येत असलेली. अशा स्थितीत घरची स्थिती न उमगणे म्हणजे माझ्यासारखी अधम मीच. या विचारांनी मी संसाराला मदत करीत होते. त्या मदतीची जरुरी होती हे बोलून दाखवण्याची मुळीच आवश्यकता नव्हती. आईदादांना ती कळत नव्हती असे नाही. त्या दोघांनाही संसाराची विलक्षण काळजी लागलेली मला दिसे. त्यांची ती तळमळ पाहून माझ्या पोटात तुटत असे. विशेषतः मुलीच्या मदतीने आपला संसार चालवावा लागतो हे शल्य त्यांच्या हृदयात सारखे बोचत असे. वस्तुस्थिती पाहता मी जरी मदत करीत असले, अगर तिची घरात अतिशय जरुरी जरी असली तरी लोकांनी तसे बोलून व्रणावर आघात केल्याने आधीच व्यथित झालेली आईदादांची अंतःकरणे जास्तच हळूवार झाली असल्यास नवल नाही. सहजीचीच गोष्ट म्हणून सांगते. बोलता बोलता मी म्हटले, मालीला 150 रुपये मिळतात, ती एक कवडीसुद्धा घरात देत नाही, मारे चैन करीत असते. यात खरे पाहता मला घरच्या दारिद्र्याला उद्देशून काहीच बोलायचे नसून मालीचा उधळा स्वभाव दाखवायचा होता. पण मी असे बोलताच दादांनी व आईने एकमेकांकडे पाहिले. आई तर लगेच म्हणाली सुद्धा, आमचं आहे ना 18 विश्व दारिद्र्य. तिच्या डोळ्यात टचकन पाणी आले. मलाही वाईट वाटले. सहजासहजी बोलण्यात सुद्धा त्यांना पुष्कळ वेळा वाकडेपणा वाटे आणि मलाही कधीकधी त्यांच्या विनाकारण संशयी स्वभावाची जिकीर येई. कधीकधी आई म्हणे, काही झालं तरी मुली त्या मुली व मुलगे ते मुलगे. प्रथम प्रथम मला असल्या बोलण्याचा रागही येई, कारण त्यांची मनस्थिती मला बरोबर कळत नसे. मला वाटे, असता अगदी मोठा मुलगा तर याहून त्याने काय मदत केली असती? मी तर नोकरीशिवाय शिकवण्याही करीत होते. इतके करूनही जर आईदादांचे समाधान नाही तर त्यांच्या मनाचाच तो दोष. महिन्या महिन्याला मला जो पगार मिळे तो मी तसाच त्यांच्या स्वाधीन करी. मी मिळवती म्हणून माझ्याकरता ही अमुक गोष्ट मी करणार असे मी कधीच म्हटले नाही. मुलाने असे कधी केले असते का? माझ्या लहान भावंडात आणि माझ्यात सारखाच आज्ञाधारकपणा होता. कोणतीही बारीकशी गोष्ट सुद्धा आईदादांना विचारल्याशिवाय किंवा कळवल्याशिवाय मी केली नाही. इतका अर्ध्या वचनात मुलगा तरी राहिला असता का? त्यामुळे आई जेव्हा मुलगे ते मुलगे व मुली त्या मुली असं म्हणे तेव्हा पक्षपाताशिवाय दुसरे समर्पक कारण मला कोणतेच दिसत नसे. काय असेल ते असो, त्यांच्या स्वाभिमानाला आलेली धार व लोकांची बोलणी यामुळे हे गाडे माझ्यावर अधिकाधिक उरफाटू लागले. माझेही मन विटू लागले. पण काही झाले तरी आईदादांचे मजवरील अगर माझे त्यांच्यावरील प्रेम अलोट होते. त्यामुळे मन विटले तरी प्रेमाचा प्रभाव अधिक असल्याने मनावर आलेले हे पटल निघून जाण्याला फार वेळ लागत नसे. असेच किती दिवस चालले होते.
पण एवढे मात्र खरे की काही बाबतीत आम्ही स्पष्ट मनमोकळी बोलत नाहीशी झालो. त्यामुळे अशा संदिग्धतेतून गैरसमजाची जाळी विणली जाऊ लागली व जेव्हा कधी त्यात मन गुरफटे तेव्हा त्या मनस्तापाला सीमा उरत नसे. मग मन शांत करण्यासाठी मी कुठेतरी एकांत जागी जाऊन बसे. पण तशा अवस्थेत सृष्टीचे सौंदर्यसुद्धा माझ्या डोळ्यांना विषाप्रमाणे वाटल्यास नवल कोणते? पण नेहमीच्याही मनस्तापापेक्षा त्या दिवशीचा मनस्ताप काही वेगळाच होता व त्याला कारणेही तशीच होती. मला एक स्थळ सांगून आले होते. मलाही असे वाटू लागले होते की एवीतेवी घरात असे चालते, मग मीच होऊन यातून का सुटू नये? या विचारानेच मला दादांनी स्थळाबद्दल विचारताच मीही बरं विचार करते असे म्हटले. त्या दिवशी मला जणू कोणी कड्यावरून लोटायला काढलीये किंवा वाघाच्या जबड्यात द्यायला उभी केलीये अशी भेदरलेली अवस्था माझ्या मनाची झाली होती. लग्नाची, विशेषतः अनोळखी वराची मला इतकी भीती वाटत होती की काही सांगता येत नाही. त्यामुळे होय ही अक्षरे 56 वेळा मनाने वावटळीसारखी उडवून लावली. दादांनी तर असे म्हटले की सर्व बाजूंनी स्थळ चांगलं आहे व लोकही नावं ठेवतात. बर, कधीतरी ही गोष्ट करायचीच आहे, तेव्हा या दृष्टीनं तू विचार कर. मीही सुस्थळ म्हणून विचार करीत होते. तरीही मनाची बावरलेली अवस्था कशी झाली होती हे कळायला प्रौढ कुमारिकाच व्हायला पाहिजे. त्या दिवशी रात्री मी नित्याप्रमाणे निजले, पण झोप कशी ती येईना. उगीच आपले डोळे मिटल्याचे आणि झोप लागल्याचे सोंग केले. दोनाचा ठोका ऐकला तरी झोप लागली नाही. डोके अगदी भणाणून गेले होते. शेवटी एक प्रकारे ग्लानीच म्हणाना, पण एकच तास डोळा लागला आणि पुन्हा जागी झाले ती आईचा हुंदका ऐकून. पोटात चर्र झाले, पण जागेपणाची काही चिन्हे न दाखवता मी आईदादांची बोलणी ऐकू लागले. काही झालं तरी हे लग्न केव्हा तरी व्हायचंच आणि ते व्हायलाच पाहिजे. आता हुंड्याचा प्रश्न आला तर काय करायचं? आईने सुस्कारा टाकला, दादांनीही टाकला. माझ्या पोटात कालवू लागले. काय करणार बिचारी? माझ्या एकटीसाठी त्यांच्या संसाराचे मी स्मशान बनवणार ना? माझे हृदय भरून आले. त्याबरोबर एकदा वाटले की उठून आईला सांगावे, आई तुम्ही अगदी काळजी करू नका, मला मुळीच लग्न करायचं नाही. पण तसं बोलायला ती वेळही योग्य नव्हती, म्हणून मी तशीच पडून राहिले. पाहूया आणखी काय बोलताहेत ते. त्यांची मनं तरी मोकळी होऊ द्यावी. शेवटी आईच निश्चयानं म्हणाली, ते काही नाही, एकदाच निश्चय केला पाहिजे. आपण संसार वाढवला तर त्याची विल्हेवाट बरी वाईट कशी तरी आपणच लावली पाहिजे ना. त्याला दुसऱ्याची अपेक्षा कशाला ठेवावी? झालं एवढं पुष्कळ झालं.
हो, पण आजच इतका प्रश्न आला आहे असं मला वाटत नाही. ती काय ठरवते ते पाहू, त्यावर सगळं अवलंबून आहे. अहो, पण तिने होय म्हटल्यावर का मग विचार करायचा आहे? ती हो म्हणणार असेच धरून चालले पाहिजे, बोलून चालून. वडिलांच्या कुटुंबाची व माझी भवितव्यता याबद्दल माझ्या मनात झगडा चालला होता. शेवटी मी घरी परतले. मी मनाशी कायम केलेल्या निश्चयामुळे मला एक प्रकारचे विलक्षण समाधान वाटत होते. मी दादांना म्हटले, दादा, पुष्कळ विचार करून माझा विचार कायम ठरला आहे. मला काही इतक्यात लग्न करायचे नाही. एका रात्रीत पराकाष्ठेच्या काळजीने माझ्याप्रमाणेच दग्ध झालेल्या आईबापांना निदान त्या दिवसापुरते किंचित समाधान लाभले असेल. माझ्या निश्चयामुळे मला अगोदर लाभलेल्या विलक्षण समाधानात त्यांच्या समाधानाने भरच पडल्याशिवाय राहिली नाही. एक प्रकारच्या तुलनेने मला माझे आई-वडील इतर कित्येक ठिकाणी दिसणारे आईबाबांपेक्षा श्रेष्ठ वाटू लागले. पुष्कळ मुली मला अशा माहिती आहेत की त्यांचे आईबाप घरच्या अडचणीसाठी त्यांना स्पष्टपणे लग्न न करण्याबद्दल बजावतात किंवा आपली दुःखद कहाणी त्यांच्या पुढे उभी करून या नाही त्या रीतीने त्यांना अविवाहित राहण्यास भाग पाडतात. मला असे वाटू लागले की माझे दादा कितीतरी चांगले आहेत. त्यांनी अशी सक्ती माझ्यावर कधीच केली नाही. उलट माझे चांगले व्हावे, लग्न होऊन माझ्या मनाप्रमाणे व ध्येयाप्रमाणे माझे आयुष्य जावे अशी तळमळ लागलेली त्यांच्या वागण्यात मला नेहमी दिसल्याशिवाय राहत नसे. एक प्रकारे दारिद्र्य दुःखाच्या असहाय्य परिस्थितीत सापडल्यामुळे माझ्या लग्नाचा प्रश्न त्यांना स्वतःच्या व प्रपंचाच्या भवितव्याबद्दल चिंतातूर करीत असला तर तो त्यांचा दोष कसा म्हणता येईल? आई दादा बिचारी परिस्थितीपुढे काय करणार? त्यांनी काय तो विचार ठरवायला मला मोकळीक ठेवली होती ना, मग झाले तर. माझ्या स्वतंत्र विचारानेच मला वाटू लागले की ज्यांनी मला हाल सोसून लहानाची मोठी केली व इतका विचार करण्याची पात्रता आणून दिली त्या माझ्या आई दादांना म्हातारपणी ज्यामुळे यत्किंचितही त्रास होईल असे मी काहीही करणार नाही. लग्न करून स्वतःचेच सुख पाहणे म्हणजे निव्वळ स्वार्थीपणा होय असे माझे मलाच आता वाटू लागले. आणि म्हणूनच लग्न न करण्याच्या निश्चयाने मला अतिशय समाधान प्राप्त झाले. परमेश्वरा, स्वार्थत्यागाचे हे समाधान पुढे असेच कायम टिकेल ना?
वाचू आनंदे.
प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी 12 वाजता आणि पुनःप्रसारण रात्री 11 वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
वाचू आनंदे.
एकतर स्त्रीचं व्यक्तिमत्व कसं असतं बघ की सुरुवातीला ती अबोल असते, पण मग जेव्हा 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 तिला त्या गोष्टी खटकत जातात तेव्हा तेव्हा ती बोलती होत जाते. तसा मालतीताईंचा लेख ना सुरुवातीला एका वेगळ्याच वळणावर असतो आणि मध्येच चटकन असा काही वळण घेतं की खऱ्या अर्थाने म्हणजे खरे विषय त्या मांडायला लागतात. आणि त्याग, स्त्री प्रत्येक प्रकारचा त्याग करते, त्याबद्दल अनेक कहाण्या लिहिल्या गेलेल्या आहेत, पण अशाही पद्धतीचा त्याग, आईवडिलांच्या सुखासाठीचा त्याग, आणि तरीही स्त्रीच्या मनातली घालमेल जी प्रत्येक वेळेला असते, करू की नको करू, करू की नको करू, ते सगळा तो ग्राफ असा त्यांनी छान मेंटेन केलेला आहे ह्याच्यामध्ये. खरोखर म्हणजे मालतीताईंचं साहित्य वाचनासाठी आपण आजच्या या भागातनं सुरुवात केलेली आहे. पुढचे सुद्धा भाग आपण मालतीताईंचं साहित्य वाचणार आहोत आणि तुम्ही दोघी साथीला असणार आहातच. तुर्तास मी तुम्हा दोघींचा इथेच निरोप घेते, पण पुन्हा भेटणार आहोत आपण पुढच्या भागात. धन्यवाद.
Thank you.
शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणाक्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगा वेगळी कथा रंगते.
पदर धुक्या.